नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे याचे कापूस बाजार भाव. आज कापसाला काय भाव मिळतो ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटलेले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार सातशे पंचवीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली तीनशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटलेले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार पाचशे अठ्ठावन्न पंच्याऐंशी रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला जात आहे लोकल. आवक आलेली पाचशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार सहाशे तीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार सातशे तीस रुपये. यापुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल. आवक आलेले एकशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार नऊशे तीस रुपये. यापुढील बाजार समिती उमरेड जात आहे लोकल. आवक आलेले आठ हजार आठशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती वरोरा मांडेली जात आहे लोकल. आवक आलेले आठशे क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती नेर परसोपंत जात आहे लोकल. आवक आलेली तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पन्नास रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.